कोथिंबीर सगळीच नाही घालायची, अर्धीच घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी वेळ न चुकवता दररोजच्या सारखं बरोबर 12 वाजता तुमच्यासाठी आजही मी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. घरात आपल्या जेव्हा भाज्या संपलेल्या असतात तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की आज भाजी काय बनवायची, आणि त्याचाच उपाय म्हणून आज मी तुमच्यासाठी अशी भाजी सांगणार आहे ती तुम्हाला खायला सुद्धा खूप जास्त आवडेल, चविष्ट होते, शिवाय ती खूप कमी वेळात म्हणजे 10 मिनिटातच तयार होते आणि तीच रेसिपी म्हणजे सोयाबीनची भाजी. चला तर मग चमचमीत अशी सोयाबीनची भाजी कशी बनवायची तीही कमी वेळात बघूयात या व्हिडिओमध्ये. सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: सोयाबीन, जिरे, लसूण, कढीपत्ता, काळा मसाला, खरपूस भाजलेले शेंगदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदे, टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे जे सोयाबीन आहे ते सगळ्यात अगोदर 5 मिनिटासाठी भिजायला ठेवायचं आहे. 5 मिनिटात ते छान भिजतं आणि लगेच आपण ते भिजते तोपर्यंत हा जो कांदा आहे तो आता छान बारीक कापून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच टोमॅटो सुद्धा आता आपण बारीक असं चिरून घेतलेलं आहे आणि लगेच आता आपण हे जे खरपूस भाजलेले शेंगदाणे होते ते मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं. वाह, शेंगदाणे पण आता आपले बारीक असे वाटून झालेले आहेत. लगेच आता हा जो कांदा आहे तो आपण छान परतून घ्यायचा आहे. तेल अजिबात अगोदर घालायचं नाही. जोपर्यंत कांदा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. त्यामुळे काय होतं ना की तेल अगोदर जर घातलं तर कांदा परतायला खूप वेळ लागतो आणि तेल न घालता जर आपण कांदा परतला तर तो खूप फास्ट होतो. त्यामुळे आपण असं करून घ्यायचं. कांदा छान परततोय तोपर्यंत आपण हा जो लसूण आहे तो बारीक असं चिरून घ्यायचा आहे. अगदी असा खूप मोठा नाही ठेवायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याची पेस्ट सुद्धा बनवू शकता किंवा मग असा बारीक कापून घेतला तरीही चालतो. आता आपण हा जो कांदा आहे तो एकदा छान व्यवस्थित परतलाय का बघून घेऊया. अजून तरी नाही. अशा प्रकारे कांदा जो आहे तो आता आपला छान परतलेला आहे. रंग सुद्धा त्याला खूप छान लालसर आलेला आहे आणि लगेच आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये लगेच आपण हे जे जिरं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आणि लसूण सुद्धा बारीक जो आपण आत्ता कापून घेतला होता तो सुद्धा लसूण घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लसणाचा जो रंग आहे तो सुद्धा लालसर होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपण टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की टोमॅटो अगोदर का नाही घातला, तर टोमॅटोमध्ये पाणी असतं आणि जर आपण टोमॅटो त्याच्यामध्ये घातला तर लसूण जो आहे तो छान त्याला लालसर रंग येत नाही आणि व्यवस्थित परतत नाही, म्हणून मी अगोदर त्याच्यामध्ये लसूण घालून घेतलाय. आणि आत्ता आपण लगेच त्यामध्ये हा जो टोमॅटो आहे तो टोमॅटो घालून घ्यायचा.
आणि आता हा 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा. टोमॅटो पण आता छान असा परतलेला आहे आणि त्यानंतर हा जो कढीपत्ता आहे तो आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की लगेच आपल्याला हा जो काळा मसाला होता तो मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तोपर्यंत आपलं हे जे सोयाबीन आहे ते छान असं भिजलेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे. 5 मिनिटात मी तुम्हाला मगाशीच म्हणलं होतं की छान भिजतं. आता आपण असं प्रेस करून ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि लगेच ह्या भाजीमध्ये घालायचं. आता असं सगळं हे जे सोयाबीन आहे ते मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये घालून घेते. मस्त फुगलंय, एक सुद्धा म्हणजे असं फुगलं नाही असं दिसत नाही. 5 मिनिटात हे सोयाबीन लवकर तयार होतं. यामुळे काय होतं की भाजी जी आहे ती लवकर शिजली जाते सोयाबीनची आणि शिवाय ते खाताना मऊसुद्धा लागतं. जर तुम्ही सोयाबीन न भिजवता जर भाजी केली तर ते असं कचकच लागतं. त्यामुळे तुम्ही कधी पण सोयाबीनची भाजी जर बनवत असाल तर भिजूनच बनवत जा. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे मीठ आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आणि मग व्यवस्थित भाजी जी आहे ती मिक्स करून घ्यायची. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये जे मगाशी शेंगदाण्याचं कूट बारीक केलं होतं ते शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. खूप जास्त शेंगदाण्याचं कूट नाही घालायचं. आणि आता सगळ्यात शेवटी आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची. कोथिंबीर सगळीच नाही घालायची, अर्धीच घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी थोडंसं पाणी घालायचं. पाणी आपल्याला खूप जास्त नाही घालायचं कारण भाजी आपल्याला सुकीच बनवायची आहे, पण सोयाबीन जे आहे ते थोडंसं शिजलं पाहिजे, त्यामुळे फक्त थोडंसं पाणी घातले, अंगापुरता रस्सा होईल एवढंच. आणि आता ही भाजी जी आहे त्यात आपण 5 मिनटं अशीच मंद आचेवर शिजून द्यायची. आणि आत्ता 5 मिनिटाच्या नंतर बघूया आपण भाजी कशी झाली. वाह, मस्त रंग आलेला आहे, खूप चमचमीत अशी झालेली आहे, दिसतीये पण. आणि मसाला टाकला तर खूप मस्त वास येतोय. तुमच्याकडे सुद्धा कधी जर घरी भाज्या नसतील तर तेव्हा तुम्ही ही सोयाबीनची भाजी जी आहे ती नक्की बनवून बघा. तुम्हाला ही भाजी प्रचंड आवडेल. तर ही चमचमीत अशी सोयाबीनची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही आवर्जून ही भाजी बनवा, तुम्हाला खूप आवडेल. टिफिनला सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. आणि अशाच आपल्या ह्या ज्या रेसिपीचा व्हिडिओ आहे त्याला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलंच नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीचे जे व्हिडिओज येणार आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. आणि चला तर मग भेटूया नवीन एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये दुपारी 12 वाजता.